महाद्वारी, बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ये ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा अवतारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, जन्माला आल्यानंतर माणूस माझी आई, माझा बाप, अजून थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ, अजून थोडा मोठा झाल्यावर त्याचं वाटोळं होतं बरं का, म्हणजे त्याचं लग्न होतं. मग तो काय करायला लागतो, माझी बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको, आम्ही कुठं म्हणतो आमची बायको. नंतर म्हणतो माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं, माझे पोरं. आणि या सगळ्या धवडक्यात तो काय करून बसतो, ज्या पांडुरंगानं जन्माला घातलंय ना त्याचंच नामस्मरण करायला विसरून जातो, विसरून जातो. लक्षात घ्या, सिकंदर जग जिंकायला निघाला होता, सिकंदर जग जिंकायला निघाला होता, नवे नवे तर जग जिंकला होता. पण त्या सिकंदरानं जायच्या आधी काय सांगितलं, ज्या वेळेस मी जाईल ना, ज्या वेळेस मी जाईल ना त्यावेळेस तिरडीच्या बाहेर माझे दोन्ही हात असे काढा आणि सांगा, जो सिकंदर जग जिंकायला निघालाय तो खाली हाताने चाललाय, तो खाली हाताने चाललाय. तुम्ही म्हणशाल घोडन हाती, हो हो, तुम्ही म्हणशाल घोडन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणशाल घोडन हाती, याची क्षणात होईल माती. मानव मेला लंका जळाली तशीच आपुली गती, रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ये ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी. आहा पिंगळा महाद्वारी बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोला तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी. धन्यवाद.
Very good.